लखमापूर येथील Ahireshwar Medical Educational Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल ज्युनियर कॉलेजच्या इयत्ता अकरावी व बारावी विज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांना शेतातील पीक पाहणी कशी नोंद करण्याची ऑनलाईन प्रक्रिया प्रात्यक्षिक देण्याच्या उद्देशाने सटाणा महसूल विभाग व साई इंटरनॅशनल स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने मार्गदर्शनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याप्रसंगी लखमापूर येथील ग्राम महसूल अधिकारी दीपक मोटे, धांद्री यशवंतनगर येथील ग्राम महसूल अधिकारी कल्पेश साळुंके आणि ग्राम महसूल सेवक महेश बोरसे यांनी विद्यार्थ्यांना माहिती दिली. शालेय प्रशासनाने मान्यवरांचे स्वागत केले. विद्यार्थ्यांच्या मनातील शेती संदर्भातल्या प्रश्नांना उत्तर देत आणि पीक पाहणी कशी नोंदवावी याबाबतीत मान्यवरांनी मार्गदर्शन केले. शालेय अभ्यासक्रमासोबत कृषी क्षेत्रातील जुजबी गोष्टींचे मूलभूत ज्ञान विद्यार्थ्यांना होण्याच्या दृष्टिकोनातून सदर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे व प्राचार्य रोशनी अहिरे यांनी सदर कार्यक्रमास उपस्थिती होती. अहिरे यांनी आपल्या भाषणामध्ये शेतीसमोरील भविष्यातील आव्हाने कोणती असतील याबाबत सविस्तर मार्गदर्शन करताना कृषी क्षेत्रातील भविष्यातील नोकरीच्या संधी व कृषी क्षेत्रातील नामवंत व्यक्तींची यशोगाथा मांडली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपशिक्षक प्राध्यापक शिरोळे यांनी व आभार प्रदर्शन प्राध्यापक खैरनार यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शालेय सांस्कृतिक विभाग, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.